हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे माझ्या संजूज किचन या यूट्यूब चॅनलवर. पहिल्यांदा असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत शेवयाची खीर कशी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे. एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत, इलायची घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहेत, एक वाटी काजू घेतलेले आहेत आणि मनुके घेतलेले आहेत आणि अर्धा वाट अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आपण. आणि या या काजू आणि बदाम यांना छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण कट करून घेत आहोत. काजू बदाम छोटे छोटे कट करून घेतल्यामुळे ना याचा स्वाद आणि सुगंध आणि याची चव जी आहे ना दुधामध्ये एकदम मस्त मस्त विरघळून चव लागते. काही काही जणांना मिक्सरमध्ये बारीक करतात, पण ते बारीक नाही, मला नाही आवडत बारीक, म्हणून मी बारीक नाही करत, असेच पीसेसमध्ये कट करून घेते मी याला. आणि आता आपण बघा, तुम्ही बघू शकताय बारीक पीसेसमध्ये कट केलेला आहे. आणि आपण आता इलायचीची बोंड आहेत ना ते सोलून घेत आहोत, त्याच्यामधले इलायची काढून घेत आहोत आपण त्याच्यातली. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठून व्हिडिओ पाहताय माझं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा एकदा. बघा, आपण इलायची अशा पद्धतीने सगळी काढून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या ह्याच्यामध्ये बारीक आपण साखर घेऊयात. इलायची अशी वाटणार नाही ना कशामध्ये, म्हणून आपण साखरेमध्ये टाकून वाटून घेऊयात एकदा. हे बघा, इलायची टाकत आहे. याला बारीक मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. त्याला आपण साखर वाटून घेतलेली आहे बारीक. आता आपण गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाई छान तापलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप घालून घेऊयात. आता तुमच्याच तुमच्या आवडीनुसार घालू शकता, असं क असं काही नाही की कंपल्सरी तुम्ही दोनच चमचे घालावं, असं काही नाही आहे. मला जास्त आवडतं म्हणून आणि माझं घरगुती तूप असल्यामुळे मी दोन चमचे घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तूप पण छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू आणि बदाम याचे आपण जे तुकडे केले होते ते भाजून घेऊयात छान. हे बघा, तूप तूप छान गरम झाल्यामुळे ते लगेच भाजले जात आहेत ना, तर त्याला तो हलवून घेऊयात जेणेकरून ते खाली करपणार नाही आहेत. आता हे काजू बदामचे पीसेस भाजलेले आहेत बघा व्यवस्थित ब्राऊन कलरचे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या शेवया भाजलेल्या नसतील तर तुम्ही आधी भाजून घ्या. माझ्या शेवया भाजलेल्या होत्या तरी पण मी तुपामध्ये आणि त्याच्या ड्रायफ्रूटसोबत भाजत आहे.
तुपामध्ये भाजले ना याला खूप छान कमालची चव लागते, त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे करताना शक्यतो भाजूनच घ्या तुपामध्ये. आणि याच्यानंतर मी मनुके टाकते वरून. मनुके आधीच टाकले असते पण ते लवकर करपतात ना ते, त्याच्यामुळे नाही टाकलेले. आता मी त्याच्यामध्ये ते सगळं छान भाजलेलं आहे, ड्रायफ्रूट्स आणि शेवया सगळ्या भाजलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी दूध टाकून घेतले थोडंसं. आपल्याला जसं लागेल तसं टाकू शकता, तसं काही नाही आहे. मी थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे जेणेकरून याचं घट्ट झालं का तरी पण नंतर टाकता येतं, म्हणून मी थोडंसं ठेवलेलं आहे बाजूला. आता चांगलं मिक्स करून घेऊयात आता आपण. बघा छान दिसते, कलर पण छान आलेला आहे याला. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊयात. साखर अशी अख्खी पण टाकायला चालते, पण मी ते त्याच्यामध्ये इलायची असल्यामुळे ती वाटून घेतलेली आहे. आणि आता याला आपण चांगली मिक्स करून घेऊयात. चव आपल्याला जशी जसं गोड लागतं तसं टाकून घेऊयात. मला जास्त गोड लागतं, थोडंसं मी जास्त साखर टाकलेली आहे. त्याला चांगली मिक्स करून घेऊयात आता आपण. हे बघा शेवया थोड्याशा कच्च्या आहेत आणखीन. शेवयांना शिजायला वेळ लागत नाही, तसं लवकर शिजतात त्या. गरम दुधामध्ये टाकले तरी पण शिजतात त्या. आणि आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेत आहोत आता. शेवयाच्या खीरचा मसाला आहे ना तो टाकून घेऊयात आता आपण. चांगले मिक्स करून घेऊयात त्याला. आता दूध चांगलं गरम झालेलं आहे. त्याला बघा उकळी येते छोटी छोटी साईडनं. आता आपण त्याला झाकून ठेवूयात, कारण ते एकदम मऊ शिजण्यासाठी आपण त्याला झाकून ठेवूयात. आपण त्याला एकदा उघडून बघूयात. बघा खूप छान स्मेल येतोय त्याचा. इलायची, काजू, बदाम, मनुके, हा खूप छान स्मेल येतो त्याचा. आता आपण त्याला झाकून ठेवूयात. आता आपण गॅस बंद केलेला आहे ते, कारण ते शिजून झालेलं आहे. जास्त वेळ ठेवलं ना त्याच्यानंतर ते घट्ट होत चालतं, त्याच्यामुळे आपण टेस्ट करून बघूयात. काढून घेते मी वाटीमध्ये, खूप गरम आहे, एक नंबर दिसते. वाव, कमेंटमध्ये सांगा मला कोणाकोणाला खीर खायला आवडते. मला तर खूप आवडते. बघा किती छान झालेले आहे. घट्ट पण म्हणजे जास्त पातळ पण नाही झालेली, जास्त घट्ट पण नाही झालेली, एकदम ॲक्युरेट म्हणजे आपल्याला जशी हवी असते तशी झालेली आहे. बघा याचा स्मेल तर खूप छान येतो इलायचीमुळे तर. हा तुम्ही घरच्या घरी बनवा, खा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.